परत रेग्युलर लेक्चर्समध्ये सरांचं स्व म्हणजे माझ्यावर खूप सारं बऱ्यापैकी अटेन्शन असतं, प्रत्येक मुलावर अटेन्शन असतं आणि सर प्रत्येक मुलाला सेपरेटली डाऊट्स घेतात. सर म्हणजे काहीच नाही बघत, प परंतु जे पण मुलगा डाऊट्सला आला किंवा कशाला आला तो डाऊट क्लिअर झाल्याशिवाय वापस जात नाही, हा सरांची शुअरिटी असते. तर समजा सरांनी बऱ्यापैकी सपोर्ट केलेला आहे आणि स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांना समजा सुरुवात करायला खूप अवघड असते. तर त्यामुळे सरांनी सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये जर जास्त वेळ असला ना तर आपल्याला कोणताही विषय म्हणजे अवघड जाणं एवढं हे नसतं. परंतु फक्त रेग्युलर सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये असणे, रेग्युलर डाऊट विचारणे आणि ते जर करत असलं तर कोणतीही गोष्ट अवघड नसते. आणि मी समजा माझ्या मागच्या एका वर्षाचा एक्सपिरियन्स असा आहे की माझं टेस्टमध्ये पहिले काही स्कोअर नाही यायचा, पण ज्यावेळेस समजा रेग्युलर डाऊट्स आणि रेग्युलर टीचिंग, लेक्चरमध्ये लक्ष असणे, सरांचं प्रायव्हेट लक्ष असतं, तर त्यामुळे आतापर्यंत बऱ्यापैकी स्कोअर मी इम्प्रूव्ह केलेला आहे. आणि समजा सरांनी आतापर्यंत म्हणजे पहिले स्कोअरचा विषय नाही, पण मग सर जेव्हा लक्ष देतात किंवा आपण स्वतः करून जेव्हा सरांकडे डाऊटसाठी जातो तर सरसुद्धा आपल्यावर बऱ्यापैकी लक्ष देतात किंवा डाऊट्स न नाही नसले पण तरी समजा एखाद्या वेळेस सर पुढे होऊन समजा काही क्वेश्चन्स करतात, त्याचे आन्सर्स भेटतात, तर ते जर आपण क्लिअरली करत असलो तर आपला स्कोअर आपोआप इम्प्रूव्ह होतो. आणि सरांनी माझी खूप Physicsमध्ये बऱ्यापैकी मदत केली समजा आतापर्यंत, त्यासाठी सरांचे धन्यवाद.